चिंटू रुसला चिंटू हसला या पाठाचं नाट्यीकरण आमची इयत्ता दुसरीची मुलं करत आहेत. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही.
चिंटू उठणार. शाळेची घंटा झाली, चिंटू उठणार आहे, चिंटू उठणार आहे.
शाळेची घंटा वाजली की घाईघाईने आंघोळ उरकून, गणवेश घालून धावत पळत चिंटू शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुलं त्याला हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुलं चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा. तो नाराज राहायचा, स्वतःवरच रुसायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला
चिंटू, काय झालं रे, एकटाच का बसलास? बघ ना, माझ्याशी खेळत नाही, पण बोलत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे एवढेच ना, थांब, मी काय करायचं तुला सांगते. सकाळी लवकर उठायचे, शौचाला जायचे, हातपाय धुवायचे, आंघोळ करायचे, स्वच्छ कपडे घालायचे, दप्तर भरायचे, अभ्यास करायचा, केस विंचरायचे. असे रोज केलेस तर सर्वजण तुझे मित्र होतील. हो, मी करेन.
दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतूच्या ताईने सांगितलेलं सगळं केलं, अभ्यासाला बसला. आईबाबांना आनंद झाला.
छान छान.
शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिलं. चिंटू सुंदर दिसत होता. तो खुशीत होता. चिंटू नाचत शाळेत गेला. चिंटू भोवती सर्व मुलं गोळा झाली. आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचा मित्र झाला. चिंटू आनंदाने हसू लागला.